अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, ज्या म्हणजे स्त्रिया रोज नित्यनियमाने एक गोष्ट करतात त्यांच्या घरी साक्षात माता लक्ष्मी निवास करते. मग त्यांच्या घरी आपण असं जरी म्हटलं माता लक्ष्मी पाणी भरते तरी देखील चालेल. फक्त काही नियम आहेत, त्या नियमांचं आपण पालन करणं अगदी काटेकोरपणे गरजेचं असतं. मग कोणत्याही गोष्टी जर आपण नियमानं आणि विश्वासानं केल्या तर काहीच अशक्य नाही बघा. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण अशा अत्यंत प्रभावी गुप्त पण शंभर टक्के सत्य आणि अनुभवावर आधारित लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या काही सार्थक स्त्रिया गुपचूप करत आल्या आहेत आणि त्याचे परिणाम आजही अतिशय म्हणजे आश्चर्यकारक आहेत. फक्त हे उपाय नाहीत, हे दिव्य नियम, तपस्या आणि आई लक्ष्मीला आकर्षित करणारी शक्तिशाली क्रिया आहे. यासाठी म्हणजे अगदी सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल. नाहीतर थोडा पाहितला, थोडा पुढे मागे केला मग अर्धवट लक्षात येईल. हा उपाय केवळ बघा घरातील महिलांसाठीच आहे. विशेष ज्या महिला आपल्या घरात संपत्ती, शांतता, सौख्य, समाधान आणि भरभराट आणू इच्छितात त्यांच्यासाठीच हा उपाय आहे म्हणलं तरी चालेल बघा. सकाळी उठताच जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी म्हणावा एक मंत्र. पहाटे उठल्यावर आपण पटकन मोबाईल बघतो, चहा शोधतो किंवा पाय सरळ जमिनीवर ठेवतो, पण लक्ष्मीच्या दृष्टीने हे अत्यंत चुकीचं आहे. मग त्यासाठी आपण कोणता उपाय करायचा बघा, पाय जमिनीवर ठेवण्यापूर्वी कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणावा. आता मंत्र कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती प्रभागे स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. हा मंत्र केवळ शब्दांचा संगम नाही, तर हा संपत्ती, बुद्धी आणि सर्जनशीलतेला आमंत्रण देणारा अदृश्य ऊर्जा स्रोत आहे. यामुळे सकाळी उठताच निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि तुमचे चैतन्य अधिक मजबूत होते. अनेक स्त्रिया म्हणतात हा मंत्र म्हणल्यावर घरात अचानक पैशाचा मार्ग मोकळा होतो. बघा, अतिशय सोपा आहे, याला नाही आपल्याला कोणता खर्च लागणार आहे, फक्त आपल्याला नियम करायचा आहे हा मंत्र म्हणण्याचा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल दिसून येतील. सकाळी चुलीच्या स्वयंपाकाच्या ठिकाणी एक लवंग आणि कापूर जाळा. हा उपाय लक्ष्मीला गंध व धुपाचा नैवेद्य समजतो.
रोज सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी एक लवंग आणि काळा थोडासा कापूर आपण एका लोखंडी किंवा मातीच्या पात्रात जाळा. ह्यामुळे घरातील जी काही आपल्या वाईट शक्तीचा प्रभाव आहे तो दूर होतो आणि जेवणातही आपल्या एक सकारात्मक देवी शक्ती भरल्यासारखी होते. आणि एक अनुभवी गृहिणी सांगतात, मी हे सुरू केल्यापासून घरात एक वेगळी शांतता आहे, नवरा विनाकारण चिडचिड करत नाही आणि आमचा जो काही व्यवसाय आहे त्यामध्ये देखील आम्हाला खूप म्हणजे एक भरभराट दिसून येत आहे. प्रत्येक गुरुवारी घरातील तुळशीजवळ गंध टाकावा व पाण्यात हळद मिसळावे. तुळस ही लक्ष्मी मातेची मूर्ती मानली जाते, तिला योग्य प्रकारे पूजने म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करणे. आता बघा, गुरुवारी सकाळी तुळशीला गंध, फूल आणि हळकुंडाच्या पाण्याने अर्धे द्या. यावेळी हे शब्द आपण मनात म्हणायचे आहेत बघा, लक्ष्मी नारायणाय नमः. यामुळे घरात धनसंपत्तीचे संयोग निर्माण होतात आणि घरातील स्त्री स्त्रीला एक वेगळीच चैतन्य प्राप्त होते. बघा, लक्ष्मीला आवडणारा मंत्र रोज आपण अकरा वेळा जप करावा. मंत्र ओम श्री ह्रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः. रोज रात्री झोपण्यापूर्वी अकरा वेळा तुम्ही हा मंत्र जर म्हटला तर हा मंत्र स्त्रीच्या अंतःकरणातील गोंधळ, भीती, अस्थिरता दूर करून तिच्यातील धनलक्ष्मीला जागृत करतो. एक महिला सांगते, मी तीन महिने हा मंत्र रोज केला आणि बँकेत सहा वर्ष अडकलेली रक्कम अचानक माझ्या खात्यात जमा झाली. बघा, आता दर मंगळवारी पाटावर बसून लक्ष्मीचा अभिषेक करा. मंगळवार हा दिवस शक्तीचा आणि समर्पणाचा असतो, त्यामुळे आपण पाटावर बसणे म्हणजे आपण एका विशिष्ट ऊर्जेसोबत संलग्न होतो. त्यामुळे आपण जर अशा पद्धतीने सेवा केली तर बघा जीवनामध्ये खूप बदल होतात. आता मंगळवारी सकाळी स्नानानंतर एक लहानशी लक्ष्मी मातेची मूर्ती एका तांब्याच्या ताटात ठेवा. तिचा अभिषेक दूध पाण्याने व त्यानंतर गुलाबाच्या पाण्याने करा. प्रत्येक वेळी म्हणावे, आई लक्ष्मी माझ्या घरात पाणी भर, आनंद भर, समृद्धी भर. या उपासनेला बोलकी उपासना म्हणतात. यात भावना व्यक्त केल्याने परिणाम अचूक होतात. बघा, आता आपण जेव्हा आजारी पडतो, मग डॉक्टरकडे गेलो आणि आपण त्यांना सांगितलंच नाही माझं काय दुखतं, त्यांना काय कळेल. त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना मीठ शेवटी टाका, नाहीतर लक्ष्मी नाराज होते. स्वयंपाक करताना मीठ आधी टाकणे म्हणजे चव आणि सौख्य लवकर संपवणे. नेहमी मीठ शेवटीच टाका. बघा, यामागील एक गूढ गूढ अर्थ असा आहे की लवकर समाधान मिळालं की मेहनतीचं मोल राहत नाही. या छोट्याशा बदलामुळे आर्थिक बचत होते, वादविवाद टळतात आणि घरात समाधान वाढतं. आता पौर्णिमेच्या रात्री अकरा नाणी चांदण्यात ठेवा आणि मग पूजेत वापरा. यानं देखील बघा काय होतं, पौर्णिमा म्हणजे ऊर्जा शिखरावर असते. मग आता पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो रात्री आपल्याला आठ नंतर अकरा रुपये चांदण्यात ठेवायचे आहेत आणि रात्री दहा वाजता त्यावर लक्ष्मी मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते नाणं आई लक्ष्मीच्या मूर्तीपाशी ठेवा. यामुळे घरात पैसा खेचला जातो. अनेकांना अचानक बोनस, जुनी थकलेली बिले आणि धनलाभ देखील होतो. तर बघा, अत्यंत प्रभावी आणि गुप्त पण शंभर टक्के खरे अनुभव देणारे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय महिलांसाठी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.